आणि आता एक महत्त्वाची मोठी बातमी येते. यवतमाळ जिल्ह्यात नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडणारे आर्णी केळापूरचे भाजप आमदार राजू तोडसाम हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. यावेळी निमित्त आहे त्यांच्या दोन बायकांचं. घरगुती कारणांवरून दोन बायकांमध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि मारामारी करत ते भांडण रस्त्यावर आलं. पांढरकवडा शहरातल्या वाय पॉइंट परिसरात हे भांडण सुरू झालं. आमदार राजू तोडसामांच्या वाढदिवसानिमित्त पांढरकवड्या खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. लग्नाची पहिली पत्नी असताना राजू तोडसाम हे दुसऱ्या पत्नीकडे राहत आहेत. पहिल्या पत्नीला घटस्फोट न देता तेही ते बाहेर ख्याली करतायत. त्यामुळे पहिली पत्नी गेल्या अनेक दिवसांपासून त्रस्त आहे. काल त्याचा कडेलोट झाला आणि तोडसाम यांच्या पहिल्या पत्नीनं दुसऱ्या पत्नीला चपलेनं झोडपून काढलंय. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. कबड्डी स्पर्धेसाठी आलेले सगळे हे भांडण बघतात आणि दोन बायका आणि आमदाराची फजिती ऐका असाच काहीसा हा प्रकार झालाय. राजू तोडसाम यांच्या दोन बायका एकमेकांमध्ये भिडल्या आणि लग्नाची पहिली बायको असताना दुसऱ्या पत्नीसोबत राहत आहेत, यावरून हा वाद खरं तर झाला आणि त्यांच्या पहिल्या पत्नीनं या दुसऱ्या पत्नीला अक्षरशः चपलेनं मारलं. आणि त्यांच्या मारामारीची हीच दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. अगदी भर रस्त्यात त्यांचं भांडण सुरू होतं. अधिक जाणून घेऊयात, विवेक गावंडे आपल्या सोबत आहेत. विवेक, काय अधिकची माहिती?
ज्योती, नेहमी तो या ना त्या कारणानं वादाच्या भोवऱ्यात सापडणारे आमदार राजू तोडसाम यांच्या आज वादाच्या भोवऱ्यात जे सापडले ते त्यांच्या घरगुती कलाच्या भांडणाने त्यांच्या घरगुती जे भांडण होतं ते रस्त्यावर आलेलं आहे. काल कबड्डीचे सामने जे होते त्या ठिकाणी पांढरकवडा शहरातील वाय पॉइंट परिसरामध्ये राजू तोडसाम यांच्या कौटुंबिक जो वाद होता दोन पत्नींमधला, तो वाद चव्हाट्यावर आला आणि या ठिकाणी या आमदाराच्या आजी माजी पत्नींनी एकमेकांना मारहाण केल्याचे जे व्हिडिओ आहेत ते या ठिकाणी सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. ज्योती.
नक्कीच धन्यवाद विवेक दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आमदार राजू तोडसाम यांच्या या दोन पत्नींची हाणामारी अगदी भर रस्त्यात अगदी फिल्मी स्टाईल सुरू होती आणि त्याचीच ही दृश्य.